हा, आले का?
हा, गेले का? आज प्रवेश केला इथे.
बर बर.
काय राय मजबूर काय?
कशाची मजबुरी?
काय मजबूर म्हणलो मी. काय असं काय कमवायचं इकडं सगळं आयुष्यभर कमी का ज्या प्रवृत्तीला विरोध केला.
अजित पवाराचं भाषण चालू असताना लोक उठून चालले, काय म्हणणं आहे नेमकं? ए का पळायला?
27 रुपये त्याला मिळतात, 5 रुपये लिटरला राज्य शासन गाईच्या दुधाचा करता.
हो, अजित पवाराचं भाषण चालू असताना माणसं उठून चालले, काय भानगड आहे?
म्हणून देण्याचं काम करतो. हे शेतकऱ्याचं सरकार आहे, हे तुमचं सरकार आहे मित्रांनो. एवढंच नाही तर माग पीक विमा सगळे लोक कंटाळून जायचे. शेवटी आम्ही निर्णय घेतला माझ्या मराठा.
बोला बोला, काय काय बोला? अहो, अजित पवाराचं भाषण चालू आहे का नाही? मग उठून का बरं माणसं चालले ते सगळे?
रोहित पवारचं भाषण चालू असताना आदित्य
एकही माणूस हल्ला नाही.
सगळेजण गेले तुमच्या
एक बी माणूस चालू होता, चालू होता, चालू होता.
पत्रकार नाही.
हे बघा, हे पब्लिक
इकडे लावा.
पब्लिक.
गोल गोल करा. इकडे बघा माझ्याकडे. तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. माझं घ्या, माझं माझं घ्या, तुम्ही पत्रकार नाही, तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते तुम्ही.
बोला की. तुम्ही ऐका ऐका ऐका, तुम्ही मनसेचे कार्यकर्ते आहात.
मी मनसेचं हा.
आता प्रवेश झाला. राज ठाकरे साहेबांनी याच माणसांना कायमच नष्ट करा असं बाईट फिरती पूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये.
ज्यावेळेस नरेंद्र मोदी ऐकून घ्या, नरेंद्र मोदीला लॉन्च करणारा फक्त राज ठाकरे होता. पहिल्यांदा ऐकून घ्या, ज्यावेळेस जे अपेक्षित भाषण
अरे राज ठाकरे साहेबांनी मोदीला कायमच देशातून हटवा म्हणले, त्याच्यासाठी काय मत आहे?
केलं आणि कोर्टाचं, माझं ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या, कोर्टाचा आदेश असून सुद्धा जे काँग्रेसवाल्याला करता आलं नाही.
पब्लिक चालले, पब्लिक पब्लिक, बोला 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 बोला,
माझं घ्या, माझं घ्या, माझं ऐकून घ्या, जे ऐकून घ्या, तुम्ही लगेच तिकडे फिरू नका. कोर्टाचा आदेश सुद्धा जे ऐकून घ्या, माझं घ्या तुम्ही आता पाहिजे
पब्लिक चालले उठून, हो पब्लिक उठून चालले पब्लिक.
करायचं नाही.
हा बोला.
ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार असताना जे कोर्टाचा आदेश देऊन सुद्धा जे काँग्रेस सरकार कोर्टाचा आदेश असून पण राम मंदिराचा जे विषय आहे ते काँग्रेसने केलं नसतं, ते फक्त नरेंद्र मोदी करू शकतो.
आजच पहिल्या टप्प्यातलं मतदान माझ्या विदर्भामध्ये चाललेलं आहे. हवा होऊ दे साहेबांची हवा त्या ठिकाणी
एवढं लक्षात ठेवा, काँग्रेसचा दम नाही नरेंद्र मोदी.
ऐका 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 ऐका, पब्लिक उठून का चालले सांगा?
आणि तुम्ही पत्रकार नसून तुम्ही काँग्रेसचे
पब्लिक उठून का चालले?
मोदीला
पब्लिक का उठून चालले? 2 कोटी नोकऱ्या कुठे?
तुम्ही पत्रकार नसून
2 कोटी तरुणाला नोकऱ्या कुठे?
काँग्रेसचे असलं नाही.
10 वर्षामध्ये 20 कोटी नोकऱ्या कुठे तरुणाच्या? धरू नका, धरू नका,
माझं भाषण मला आदित्य ठाकरेचं भाषण
धरू नका. देशामध्ये 31,000 पोरं आत्महत्या करून मेलेत, माहिती आहे का तुम्हाला?
काँग्रेस सरकार असताना 31 आणि 31 60,000 लोकांनी आत्महत्या केली आहेत, आत्महत्या 60,000 लोकांनी.
ह्या 10 वर्षाच्या काळात. चला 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 चला, बघू द्या बघू द्या.
परंतु त्याच्यातून आपल्याला मार्ग काढायचा आहे. मित्रांनो, हे सगळं करत असताना आम्ही सगळ्या महाराष्ट्रात फिरतोय.
का चालला?
पुण्यामध्ये होतो,
आजी दादाचं भाषण चालू असेल, उठून का चालला?
नंतर सातारला गेलो
अर्चनाताई पाटील निवडून येणार.
आणि मग उठून का चाललं?
आणि नंतर
मग अहो अध्यक्षाचं भाषण चालू.
शेवटच्या टप्प्यात कारण ते या विरोधी पक्षामध्ये आहेत आणि त्याकरता
ए, आपा आपा आपा, का उठून चाललं? अहो अजितदादा पवारचं भाषण चालू आणि तुम्ही उठून चाललो.
प्रयत्न
अरे कसं या देशाचं व्हाय? सांगा सांगा सांगा,
नाही. आम्ही उमेदवाराच्या पाठीशी 100% आहोत.
कसं आता उठून चाललं?
कसं म्हणजे
हे बघा कसं माणसं चाललं उठून.
गाड्या घोड्यांचं बघावं लागतं.
अरे अरे अरे, हे बरोबर नाही. अहो अजित दादाचं तर भाषण होतं.
विचारू द्या, अर्चनाताई आज निवडून आले.
अर्चनाताई खरंच अजित पवारच्या गटाचे आहेत का?
अहो त्यांच्या खानदानाचे आहे त्याची सोडा
मग कसं म्हणले, कसं म्हणले राष्ट्रवादी वाढवत नाही, राष्ट्रवादी वाढवत नाही कसं म्हणले?
त्यांच्या पाठीशी. अहो त्यांची त्यांच्या पाठीशी आहे.
काय कारण? लोक चालले उठून, लोक लोक.
चला.
राज्य सरकारचा 5 वर्ष 8 वेळेला अर्थमंत्री म्हणून अर्थसंकल्प केलाय.
लोक बाबा कोणत्या पक्षाच्या, कोणत्या पक्षाच्या?
धाराशिवकरांनो, तुळजापूरकरांनो, मला सांगायचंय की याच्यामध्ये राज्य सरकार कमी पडेल म्हणून केंद्रामधलं नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहा यांची मदत आपल्याला लागणार आहे.
काय म्हणणं, लोक का उठून चाललेत? हे काय चालू लोक?
काय कळतंय तुम्हाला? एवढं कळतंय तेवढं आम्हाला काय कळतंय?
हा
अहो आज ताराचं भाषण चालू असताना उठून चालला.
मैदानामध्ये
नाही, पूर्ण भाषण झाल्यावर उठून जाते साहेब.
कार्यालयाच्या क्षेत्राच्या शेजारचं बटन आपण दाबण्याचं काम तुम्ही करायचंय. आपण माग ग्रामपंचायती, तालुका पंचायत, नगरपालिका, नगरपंचायत यामध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये लढलो, परंतु ती गावची निवडणूक होती, ती तालुक्याची निवडणूक होती, जिल्हा परिषद ती जिल्ह्याची निवडणूक होती, ही आता राज्याची निवडणूक आहे.
ओ आजी काय उठून चालला?
आम्ही सगळे आमचे ठेवले.
पाणी प्यायला?
मी देखील
कसं काय रोजगार किती मिळाला? रोजगार रोजगार कसं?
नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आणि आज आम्ही सगळेजण काम करतोय.
पैसे दिले का नाही? काय कसं काय आलं मग?
शेवटी लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, लोकांचं काम
नाश्त्याला दिले 1000
किती
झालं पाहिजे.
1000 रुपये.
आणि सध्या आपण पाठीमागच्या काळामध्ये डॉक्टर साहेबांना निवडून दिलेलं होतं,
1000 रुपये दिले का नाश्त्याला? किती किती प्रत्येक बाईला दिले का? हा,
सगळ्यात मिळून दिले.
त्यावेळेस
फक्त 400 1000 रुपये.
आजी दिली आजी, नंतर चालली माघारी आजी,
अरे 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 1000 रुपये दादाने तुम्हाला आणलं.
माघारी चालली आता
बरं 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 1000 रुपये.
घरला निघाली अजून ती असती तर राहिली असती.
1000 रुपये दिले म्हणाले म्हातार, तुम्हाला किती दिले?
काय काय कसं बोलेल म्हातारी, काय कुठे बोलते?
अरे म्हातार बिचारे 1000 रुपये.
1000 रुपये.
वा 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 वा, डबल डबल झालेलं ती. बरोबर आहे बरोबर आहे. 1000 रुपये.
आजी माय जाऊ नका 1000 रुपये घेऊन.
मग कोणतं गाव? आपसिंगचा.
राईट बोलो, राईट बोलो.
मावशी, आपसिंगेच्या किती बाया आल्यात?
नरेंद्र मोदींनी 2019ला
प्रत्येकीला 1000 1000 दिले का चहा पाण्याला? हा,
आहेत ना दिली असती.
थांबा थांबा, ऐका बघा, दिले दाखवा दाखवा माहिती आहे की दाखवा दाखवा. 1000 रुपये दिले तर नाही कसं म्हणायला?
समजतील ती कशी आहे?
ए दाखवा, थांबा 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 थांबा, थांबा, मग दाखवा.
समजत का? दावा दावा दावा.
बघा, या 1000 1000 दिले तर 1000 1000 दिले. बरं, हा सगळे 1000 दाखवा दाखवा, हा दाखवा, बघा बघा.
गाफील राहू नका, राजाभाऊ राऊत, बार्शीमधलं देखील तुम्ही ताकद त्या ठिकाणी दिली पाहिजे. तुम्ही त्या बाबतीमध्ये जबाबदारी बाकीच्या सगळ्यांनी तुम्हाला साथ द्यायला आहे.
का उठून चालला बाबा? का उठून चालला?
आमचे बसवराज डॉक्टर आणि आमचे त्या भागाचे लोकप्रिय आमचे भाऊकी अभिमन्यू पवार यांनी देखील
अहो आजी दादाचं भाषण चाललंय का संपलं? म्हणजे आता सगळे लोक चालले उठू उठून. अहो रोजगार फिजगार काय दिला? गाडीला भाडे बिडा, गाडीला भाडे बिडा किती किती दिल्या?
पैसे पैसे नाही, फुकट आलो.
अहो कसं दिलं म्हणाले तुम्ही?
तुम्ही घेतलो का?
अहो आम्ही काय म्हणतो, आम्ही मग पत्रकार, आमचा काय संबंध?
आम्ही काय म्हण घेतो?
आमचं मुंबई बाबाला विचारायला आम्ही.
आम्ही काय म्हण घेतो? आम्ही काय म्हण घेतो?
तुम्ही घेतला नाहीत ना?
तुम्ही घेतला का? तुम्ही तुम्ही किती घेतला?
आम्ही तर
ही क्लिप करायला किती घेतला पैसे?
चॅनल
ही क्लिप करायला
तुम्ही दिले का?
तुम्ही किती घेतला?
हा.
किती घेतला?
तुम्ही दिलेत का? आम्हाला नका.
माझं आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. आम्ही अनेक महत्वाचे प्रश्न सोडवले. आपल्या भागामध्ये कांद्याचा प्रश्न आहे.
कसं उठून चालला? का उठून चालला?
कांद्याच्या बाबतीमध्ये आम्ही मोदी सरकारला सांगितलं होतं, निर्यात बंदी उठवा.
आधी दादाचं भाषण चाललं, कसं काय उठून चालला?
त्याच्यामध्ये कांदा अडचणीत आला तर कांदा उत्पादक शेतकऱ्याला पण आपण मदत केली पाहिजे.
ऐकत ना ऐकत चालला उठून. बर.
ही भूमिका आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांची होती त्यामध्ये सांगितलं केली आहे.
अहो, ताण लागली म्हणून जाते का माणसं? असं नाही, उभं पडा ना. अहो, मी काय म्हणतो माहित आहे का, नेत्याचं भाषण चालू असताना ही सगळी लोक चालले सोडून काय भानगड?
त्यामध्ये देखील आपण मदत करू.
बघा इकडे, बघा इकडे.
काही काळजी करू नका अशी माझी आपल्याला विनंती आहे.
हे खोटं आहे का? हे खोटं आहे का सांगा तुम्हाला?
आता एकच आहे, आता एकच आपण लक्षात ठेवायला पाहिजे की त्या
ऊन लागल ना का? अहो, हे खोटं आहे का? अहो, असं
पाणी ताण लागले होते ना.
बाबतीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठली ठोस जर आली तर ती ठोस जर चुकी असेल तर ती निव्वळ आपल्या उस्मानाबाद शहरात अर्चना पाटील सून
म्हणजे तुम्हाला उन्हाला सावली सुद्धा केली नाही उन्हासाठी, म्हणजे तुमची काळजी केली नाही तुम्ही उन्हात अंतिम मंदिरात, असं कसं जमतंय? काय अवघड आहे बाई. हा
कोणता नेता करतोय सावली?
हिला निवडून देण्याकरता आपल्याला सगळ्यांना करायचं आहे.
नाही नाही, कोणताच नेता करत नाही, पण ही परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती
आपण स्वतः उमेदवार
कुठं
सगळ्याची सारखीच आहे.
आहोत, आपण समजून
सारखे का? चालतंय चालतंय,
तुम्ही कसं उन्हात
आपण त्यामध्ये मदत करा.
बोला.
रवी
नरेंद्र मोदी.
या देशासाठी नरेंद्र मोदी.
गायकवाडांशी पण मी सतत बोलतोय, मी त्यांनाही आव्हान केलेलं आहे, त्यांनाही विनंती केलेली आहे.
होय, 2 कोटी नोकऱ्या देतो म्हणले होते का?
आज सकाळी मला
2 कोटी नोकऱ्या
अहो,
देवेंद्र पण बोलणं झालं,
देतो म्हणले होते.
उपाशी राहू पण देशासाठी मोदी
प्रत्येक
आपले विखे
पाहिजे.
मान्य आहे ना, देश
उपाशी राहू
पण बोलणं झालं.
अहो का देश स्वतंत्र
देशासाठी मोदी
शिंदे साहेब मला म्हणाले बोलून घेतो.
असला पाहिजे, देश स्वतंत्र असला पाहिजे.
देशाच्या संरक्षणासाठी मोदी पाहिजे.
शिंदे आपल्याला संधी मिळाली, परंतु जागा बदलत
उपाशी राहू तरी.
आमचं काम आहे साहेब.
असता त्याच्यामध्ये तानाजीराव
आमचं काम आहे.
माझं
आता आम्हाला
फुटाणे हे पण प्रयत्न
काय म्हणणं आहे, हे काय एक ऐकून घ्या,
ऐका ऐका, शेती आहे मला, शेती आहे.
करत होते. अतिशय पण अनेक
ऐकून घ्या हो.
मी
लोकांना त्याच्यामध्ये
ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या.
मिरच्या हा
त्यांना पण वाटत होतं मला तिकीट मिळावं, परंतु जागा एकच असते, त्याकरता हा निर्णय घेतलेला आहे.
मी प्रश्न विचारतो, तुम्ही सांगा. आपल्याला माझ्यासह माझ्या मुलासह नरेंद्र मोदी साहेब प्रत्येक वर्षाला 2 कोटी नोकऱ्या देतो म्हणले होते.
ज्या प्रचंड जनतेने तुम्ही अंतर सभेला प्रतिसाद दिलाय तो प्रतिसाद शेवटपर्यंत टिकला पाहिजे.
मग आता 10 वर्षामध्ये तुमच्या माझ्या लेकराला 20 कोटी नोकऱ्या दिल्यात का, हे सांग.
रोज टेम्पो वाढत गेला पाहिजे. आणि तोच टेम्पो वाढत असताना आपण कुठे गाफील राहू नका, आपण कुठे कमी पडू नका.
आतापर्यंत मला एक सांगा, तुम्ही कुठल्या सरकारनं रोजगार देतो म्हणला? कुठल्या सरकारनं रोजगार देतो म्हणला नाही ती सांगा.
मी आपण त्यांना दाखवून देऊ की
कोणी
सगळ्यांनी म्हणले,
कशा पद्धतीनं
म्हणले सांग,
ऐका, सगळे म्हणले, सगळे म्हणतात.
हे सगळेपणा हे
मी
सांगा पुरावा.
चांगलं काम नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली चाललेलं असताना
पुरावा काय? काँग्रेस सरकार म्हणलं होतं मी रोजगार देतो, हे करतो, तर 2 कोटी
बेरोजगारी हटाव असं काँग्रेस म्हणत होत.
विकासाचं करण्याचं काम हे जे काही विरोधक करतायत त्या विरोधकांना जागा दाखवण्याचं काम आपण करायचं.
तुम्ही 2 कोटी थेट नोकऱ्या रोजगार देतो असं म्हणता.
ऐका, गरिबी हटव म्हणत होतं, खरं काम
मित्रांनो, या भागामध्ये आपल्याला पाणी
बरं,
गरिबी कोणी हटवली?
अडतंय, ते पाणी अडण्याच्या करता अर्चनाताई पाटील
खरी गरिबी मोदीने हटवली. आज गरीबाला घर मिळतंय.
गॅस सिलेंडरची
4 कोटी रुपये
ऐका, मी
किंमत.
जाऊन आपल्याला मदत करतील.
शेतकरी आहे, मी काय करीन माहिती का? घरात मी एका तुकड्यात, इकडे का, मी एका तुकड्यात मिरच्या पिरीन किंवा लावीन, एका तुकड्यात भुईमुगा शेंगा लावीन, दोघाचा मिळून ठेसा करीन, ज्वारी पिरीन, भाकरी करून खाईन, पण या काँग्रेसला मत जिंदगीत करणार नाही.
राज्यात आम्ही तुम्हाला मदत करू. त्याचबरोबर रेल्वेचे प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे आहेत, नॅशनल हायवेचे प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे आहेत. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर इथं कारखानदारी आली पाहिजे. अशा पद्धतीचं उद्योगाला पोषक अशा प्रकारचं वातावरण माझ्या तरुण तरुणींच्या हाताला रोजगार मिळण्याच्या करता आपल्याला काम करायचंय.
Yes yes yes, okay okay okay, आभार आहे, धन्यवाद. एक बार मोदी सरकार.
मुद्रा लोन पहिलं 10 लाखाचं होतं, आता
लोक चालू.
400 पार आहे.
20 लाख रुपये मुद्रा लोन हे साहेबांनी केलेलं आहे.
कुठल्या
तुमची चटणी झाली समजा आता.
कितीतरी गोष्टी मोदी साहेबांच्या तुमच्या दृष्टीतनं या देशाला मिळालेल्या आहे.
400 पार तर आहेत, पण तुमचं चॅनल कुठलं आहे ते तर सांगा.
एका बाजूला Modi आहे आणि एका बाजूला राहुल गांधी आहे.
Khadtar Prawas YouTube channel.
राहुल गांधीची कारकीर्द आठवा, कशा पद्धतीनं काम करतात.
जसं ना तसंच लिहिणार की मी, असं कसं?
मोदींची कारकीर्द 10 वर्षाची आठवा.
मोदी
एक त्रयस्थ भारतीय म्हणून, एक त्रयस्थ धाराशिवकर म्हणून, त्रयस्थ बार्शीकर किंवा औसाकर म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष जर दिलं तर तुम्हाला प्रचंड मताधिक्याने लोकसभेमध्ये पाठवण्याचा निर्णय त्या ठिकाणी घ्या.
सांगा बरं. नाही, तुम्ही का बरं चालला उठून? बाया चालला उठून. हा,
त्या निर्णयाच्या बद्दल आम्ही आपले सतत ऋणी राहू, कारण ते नेते म्हणजेच आपल्या धाराशिवचे आणि उस्मानाबादचे, पण
आजी दादा, ओ my, आजी दादाचं भाषण चालू असताना उठून चालला का बर?
गर्दी आहे म्हणून.
औसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता राज्य सरकारमध्ये काम करत असताना
गर्दी आहे म्हणून. मग आता उठून चालला की तुम्ही उठून का बरं चालला?
गर्दीमुळे चालला.
एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी, कालंद्र सावंत आणि आमचे संजय बनसोडे आणि बाकी मंत्री असं कमी पडणार नाही.
काय रोजगार बिजगार दिला का? गाडीला भाडे बिड, गाडीला भाडे बिड दिलं का नाही? हात काय हलवायला वाटावा. किती किती दिलं हो? खरं सांगा बरं मला.
काय
भुजबळांचे पण पूर्ण
रोजगार किती किती दिला?
कोणच काय देऊ शकत नाही.
त्याही बाबतीमध्ये तुम्हाला निधीच्या बाबतीत
लोक
हात त्यांनी हात खुली लावा असं आहे.
भार नाही, अशा प्रकारची खात्री आणि विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो.
गेलो.
विरोधी उमेदवार हा काही करू शकणार नाही, कारण त्यांच्या विचाराचं सरकार नाहीये. म्हणून आपली ही सगळी कामं मार्गी लावण्याच्या करता फक्त आणि फक्त महायुतीचे उमेदवार आणि घड्याळाचं चिन्ह हे आपण लक्षात घ्या.
ओ मावशी, काय उठ उठ चालला?
आता कमळाचं चिन्ह यावेळेस नाहीये, आता धनुष्यबाणाचं चिन्ह नाहीये, आता घड्याळाला म्हणजे धनुष्यबाणाला पोहोचणार आहे, म्हणजे श्रीकांतांना पोहोचणार आहे, म्हणजे आमच्या नरेंद्र मोदी साहेबांना पोहोचणार आहे, ते आमच्या एकनाथराव शिंदे साहेबांना पोहोचणार आहे.
किती दिलं? बर बर बर. महिलांना काय दिलं का नाही? अहो, महिलाचा सन्मान आहे नाही का तुम्हाला? तुम्हाला काय दिलं का भाडे बिडे गाडीला?
त्याच्याबद्दलची जाणीव सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवावी. आपले राज ठाकरे साहेबांनी बिनशर्त पाठिंबा मनसेने या सगळ्या महायुतीला दिला, त्याबद्दल राज ठाकरेंना पण मी देतो आणि बाकीच्या पण माझ्या पाठिंबा दिल्याबद्दल महायुतीला त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
काय महिलांनो, कोणत्या गावचे? हा, लोहगावून आला का तुम्ही? मग आता घरचे काम धंदे सोडून काय आला?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सासरवाडीला आला आणि राष्ट्रवादी पक्षाला आपण उमेदवारी दिला.
मग काय दिलं का नाही यांनी? गाडीचं भाडे बिडे काय तर गाडीचं भाडे बिडे काय किती दिलं? सांगा की काय जे दिलं ते आपल्या पोटासाठी दिलेलं सांगा.
जावयांनी सासरवाडीला आपण दादांना विजयी उमेदवार करून त्यांना भेट देऊ.
किती किती दिले सांगा, जे आहे ते सांगा की,
आपण सर्वजण आलात, सर्वांचे आभार मानतो.
सांगा की किती दिलं.
धन्यवाद.
होय, गाडीचं भाडं किती दिलं खरं सांगायचं, कारण हा?
एकच वादा,
तसं असं कसं काय फोनवाले माग तुम्हाला नाही वाले.
एकच अजित दादा तुम आगे बढ़ो,
हो का, ही फोनवाले मागं.
अजित दादा तुम आगे बढ़ो.
मी आपल्या सर्वांचे मनापासून अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो.
अहो, नका. देशाची परिस्थिती, महिलाचा गॅस किती, महिलाचा गॅस किती महागलाय?
आपण एवढा प्रचंड संख्येने आला, प्रेम दिलं, आशीर्वाद दिले, हे कायम राहू द्या ही आपल्या सर्वांना विनंती.
तुम्हाला परवडतं का 1100 रुपये? तुम्ही खुनून प्रश्न मिटतोय का? लेकरं बाळ पोटावर उपाशी मारायला त्याचं काय? तुम्हाला किती रुपयाला गॅस आहे?
परत जाताना आपण जपून जा.
काँग्रेसच्या काळामध्ये किती होता? 400 रुपये होता.
आपल्या भगिनींचे मी विशेष आभार मानतो.
आता किती आहे? 1100 आहे.
आपण आवर्जून अर्चनाला आशीर्वाद देण्यासाठी आला.
परवडतंय का? मग दिले का गॅसला तर पैसा?
7 मेला मंगळवारी आपल्याला मतदान करायचंय आणि मतदानाच्या माध्यमातून आपल्याला विक्रमी मताधिक्याने महायुतीचा उमेदवार निवडून द्यायचा आहे.
ओ देशमुख साहेब, अहो असं कसं आहे? अहो, उठून चालले माणसं.
ही आपल्याला कळकळीची विनंती करतो. सर्व नेते
कशामुळे चालला उठून ए, इकडे या.
आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भारत.